तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मटणाची रेसिपी शेअर करते. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती.
देता देता ज्यूस.
तर माझी मैत्रीण बनवते मटण.
छोटासा व्हिडिओ केला आहे.
तर इथे किती 1 किलो मटण आहे आणि ह्याच्यासाठी तिने हे वाटण करून घेतले, कांदा, खोबऱ्याचं, लसूण सर्व टाकून. आणि इकडे तिने ठेवलं आहे कुकर गरम करायला. तर प्रेशर कुकरमध्ये बनवते. तर चला आपण तिची रेसिपी थोडी कॅच करूया.
थोडा
घेतला आहे, तेल घालते आहे. प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहे स्पेशल. तर आताही घालते आहे ह्याच्यामध्ये कांदा.
थोडंसं ॲडजस्ट केलंच पाहिजे ना.
तर मी तिच्याकडे जेवायला आलेले आहे, मी तिला दाखवू शकत नाही.
काय ना,
तर बघा तुम्ही इथे कांदा आता चांगला आपला लाल तरसतोय आणि पाणी ठेवते. मटणामध्ये गरम पाणी टाकायचं असतं, तुम्ही पण गरम पाणी टाका. ते अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे, बिचारीला त्रास द्यायला. तर आत्ता घालणार आहे ह्याच्यामध्ये 1 चम्मच धना पावडर, 2 चमचे घातले, सॉरी, टेबल स्पून ह्याच्यामध्ये आपण घातली आहे हळदी घातली आहे.
नाही जास्त नाही टाकायचं, कारण ते मध्ये हळदीने मध्ये हे चव.
आता तिने घातलं आहे पूर्ण आपलं वाटण, ते चांगलं तेलामध्ये तरसून घेईल चांगलं भाजेपर्यंत. अजून लाल चटणी घालायची आहे याच्यामध्ये, मग आपला मालवणी मसाला.
हो,
आम्ही आहोत मालवणी, तर हे बनत आहे मालवणी मटण.
तरी तर बाहेर लागेल पाहिजे. नॉर्मल मसाला आपला
आपला नॉर्मल मसाला हे 2 टेबलस्पून, तो मालवणी होता, हा कलरसाठी आणि झणझणीत होण्यासाठी आहे. 3 टेबलस्पून घातले कारण 1 किलो मटण आहे, त्याच्यानुसार मसाला घातलेला आहे.
अजून टाकू काय थोडं?
तिने आता छान याच्यामध्ये मटण टाकून तरसून घेतलं. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आणि प्रेशर कुकरला शिट्ट्या देणार आणि मग आपलं मटण रेडी. तर या सर्वांनी आमच्याकडे जेवायला स्पेशल. बघा त्या बायका आपल्या कशा जरा कुकर बिकर मिक्सर विक्सर धुवून घेणार आणि मग मस्त टाकणार, काही वेस्ट घालणार नाहीत
हो बाबा, नाही करावं लागतं बाबा.
आम्ही. तर आता हे बघा गरम पाणी टाकलंय आणि झाल्यानंतर तुम्ही बघा या सर्वांनी जेवायला माझ्या मैत्रिणीच्या हातचं.
हो,
ही माझ्याकडे कधी जेवली नाही, पण मी पहिली टाइम हिच्याकडे जेवायला आले.
मग तुम्ही पंखा बंद कर, पंखा बंद कर.
इथे आता मटण आपलं रेडी झालंय, तर तुम्ही बघू शकता.
आता पंखा आता नाही होणार.
वा, या खायला.
हड्डी दाखवते, दाखव हड्डी.
हड्डे दाखवते, थांबा तुम्हाला. बघा
जड होतात.
हे बघा, या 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 या.
आमचीच गाववाली आहे,
ही माझी गाववाली आहे, पण मला बहीण नाही म्हणून ही आता माझी बहीण आहे.
छोटी, मला मोठी बहीण.
ए मी.